शेअर मार्केटमध्ये सर्वच लोक पैसे कमवायला येतात, पण ट्रेडिंग करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी स्टाईल असते. काही लोक एका मिनिटात ट्रेड करतात तर काही त्याला महिनो होल्ड करतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया ट्रेडरचे वेगवेगळे प्रकार आणि त्यांची खास वैशिष्ट्ये. चला बघूया. सगळ्यात अगोदर scalper. scalper जो असतो तो खूप कमी वेळामध्ये ट्रेड करतो, म्हणजे काही सेकंदापासून तर मिनिटापर्यंत. तर बघा, याचा फोकस जो असतो तो असतो छोटे छोटे प्रॉफिट बुक करणे. म्हणजे दिवसभरात जे छोटे छोटे मुवमेंट होतात मार्केटमध्ये, चढ उतार येतात, तर ते कॅप्चर करून छोटे छोटे प्रॉफिट काय करतो, बुक करतो, त्याला म्हणतात scalper. याच्यासाठी बघा योग्य अनुभव आणि शिस्त खूप महत्त्वाची असते, कारण की थोडासा प्रॉफिट घ्यायचा आणि बुक करायचा, झाला की बाजूला व्हायचं, थोडा थोडा प्रॉफिट झाला की बुक करायचा, अशा पद्धतीने ही ट्रेडिंग चालते. मग हे लोक काय करतात, दिवसभरात दहा, वीस, पन्नास, शंभर असे ट्रेड करत राहतात आणि छोटे छोटे प्रॉफिट काय करतात, बुक करतात. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रकार येतो तो म्हणजे day trader, ज्याला आपण intraday trading म्हणतो. तर नावाप्रमाणेच हे लोक काय करतात, दिवसभरामध्येच पूर्ण ज्या पोझिशन आहेत त्या स्क्वेअर ऑफ करतात मार्केट संपवायच्या अगोदर. म्हणजे आज शेअर घेतले तर ते लगेच विकून टाकायचे, ठीक आहे ना, अशा पद्धतीने. म्हणजे रात्री झोपताना यांना शांततेची झोप लागते असं आपण म्हणू शकतो, कारण ते होल्डिंगमध्ये काहीही ठेवत नाही, जे आहे ते सर्व काय करतात, स्क्वेअर ऑफ करतात. मग याच्यामध्ये काय असतं की यांचं फोकस असतं की छोटे छोटे जे काय मुवमेंट होतात किंवा चढ उतार ज्याला आपण म्हणू शकतो, पण scalper सारखं नाही. scalper कसं काही सेकंदात किंवा मिनिटामध्ये करतात, तसं यांचं नाही. हे थोडंसं काय करतात, टाइम घेऊन पर्टिक्युलर वेळेमध्ये ट्रेडिंग करतात दिवसभरामध्ये, फक्त हे होल्ड करत नाही. याला म्हणायचं day trader. त्यानंतर पुढचा प्रकार येतो तो म्हणजे Swing ट्रेडिंग. आता हे काय करतात बघा, जे Swing ट्रेडर असतात ते काही दिवसांपासून तर काही आठवड्यापर्यंत शेअरला होल्ड करतात आणि जे मार्केटमध्ये जे काय चढ उतार येतात दोन चार दिवसानंतर त्याचा ते काय करतात, फायदा घेतात. मग यांचं मेन जे फोकस आहे ते असतं की कंपन्या ज्या आहेत त्यांच्या टेक्निकल ॲनालिस्ट ज्याला आपण म्हणतो ते व्यवस्थित चेक करणं, त्यानंतर फंडामेंटल बघणं, या सगळ्या गोष्टी बघून काय करतात ते लोक ट्रेड घेतात आणि दोन चार दिवस किंवा आठवड्याभरामध्ये जो प्रॉफिट होतो त्यानंतर ते बुक करतात. तर अशा पद्धतीने हे ट्रेडिंग करतात, याला म्हणतात Swing ट्रेडर. त्यानंतर पुढचा प्रकार आहे तो म्हणजे positional trader. आता पोझिशनल ट्रेडर काय असतात करतात बघा, ते काही आठवड्यापासून तर महिन्यांपर्यंत किंवा वर्षभरासाठी होल्ड करतात शेअरला. मग याच्यामध्ये ट्रेडर सोबत इन्व्हेस्टर देखील येतात पोझिशनल ट्रेडरमध्ये, ठीक आहे. इन्व्हेस्टर पण काय करतात, या कॅटेगरीमध्ये येतात. तर बघा, यांचा जे फोकस असतो हे असतं की कंपनीचं फंडामेंटल व्यवस्थित, टेक्निकल सगळं चेक करणं, कंपनीची जी काय ग्रोथ आहे ती बघणं, म्हणजे दिवसभरामध्ये जे छोटे मोठे चढ उतार होतात याचा यांच्यावरती फारसा फरक पडत नाही. की जसं अचानकच आज शेअर प्राइजेस खाली आल्या किंवा वरती गेल्या तर यांना फारसा फरक पडत नाही, कारण यांचा जे व्ह्यू असतो हा काय असतो, दूरचा असतो, काही महिन्यांचा असतो, वर्षभरांचा असतो. तर ह्या कॅटेगरीमध्ये जे ट्रेडिंग करतात त्याला म्हणायचं positional trader. त्यानंतर पुढचा प्रकार तो म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडर. आता हे लोक डायरेक्टली शेअरमध्ये ट्रेडिंग न करता फ्युचर किंवा ऑप्शन यांच्या कॉन्ट्रॅक्टवरती काय करतात, ट्रेडिंग करतात. खरं तर हे थोडं रिस्की आहे, पण याच्यामध्ये रिवॉर्ड पण तेवढे आहे. जर योग्य स्ट्रॅटेजी, व्यवस्थित अभ्यास जर असेल तर याच्यामध्ये बरेच लोक चांगला नफा कमवतात. इथे मात्र तुम्हाला अनुभव, शिस्त, योग्य रिसर्च ह्या सगळ्या गोष्टींची खूप गरज पडते आणि तुमची रिस्क घेण्याची कॅपॅसिटीसुद्धा या ठिकाणी पाहिजे. तर हे येतात फ्युचर आणि ऑप्शन ट्रेडरमध्ये. त्यानंतर पुढचा प्रकार आहे तो म्हणजे algo trader. याच्यामध्ये बघा, कम्प्युटरचा उपयोग करून अल्गोरिदमचा जे काय वापर करून यामध्ये खूप फास्ट अशी ट्रेडिंग केली जाते. ह्याच्यामध्ये तुम्हाला कम्प्युटर प्रोग्रामिंग, त्याचबरोबर टेक्निकल ॲनालिसिस ह्या सगळ्या स्किल असणं गरजेचं आहे. तर बघा, हे होते ट्रेडरचे वेगवेगळे प्रकार. तर मला सांगा, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता, कोणत्या ट्रेडरच्या कॅटेगरीमध्ये येता, मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.